आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियान व अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीने आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती साजरी करून कोटी कोटी प्रणाम. आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांना कोटी कोटी प्रणाम करण्यात आला. आद्य क्रांतीवीर लहुजी साळवे हे बहुजनांचे नायक होते. ते नसते तर आज मुलींनी शाळा शिकल्या नसत्या. त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांना समर्थपणे साथ देणारे पहिले बहुजन नायक लहुजी वस्ताद साळवे होते, असे बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार म्हणाले. म्हणून आम्ही अशा महान विभूतीला आज कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत, असे म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे मानसिंग पवार, अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे तालुकाध्यक्ष बालाजी कांबळे, बंटी कांबळे, श्याम कांबळे, रईस शेख, राजन कांबळे, राष्ट्रवादीच्या वैशालीताई कांबळे, विकास कांबळे, विक्रम तोंडारे, लक्ष्मण आतमुरे, किशोर सकट, नरेश उपाध्याय, गंगाधर शेवाळे, आकाश पाटील, भीमा टेलर आदी उपस्थित होते. माजी पोलीस अधिकारी शेख साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला.
आद्यगुरु लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती या ठिकाणी साजरी करतो. साळवे साहेबांचं नेतृत्व अत्यंत खंबीर नेतृत्व होतं. लहुजी वस्ताद जर झाले असते तर आज आमच्या मुली शाळा शिकल्या असत्या. अत्यंत खंबीर नेतृत्व त्यांनी त्यावेळेस महात्मा फुले साथ देण्याचं काम लहुजी वस्ताद साळवेने केलंय. कुस्तीपट्ट म्हणून त्यांचं नाव लौकिक होतं आणि त्या आज महामानवाची आज जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्तानं विनम्र अभिवादन करा म्हणून आम्ही या सर्वांच्या ठिकाणी या ठिकाणी आलो आहोत. त्यांच्या या महानिमित्तीला आम्ही अभिवादन करून सर्वांनी या जयंतीनिमित्ताने सर्व समाजाने एकत्र यावं सर्वांना आवाहन करतो आणि पुन्हा एकदा या महान महात्म्याला सर्वांच्या वतीने कोटी कोटी अभिनंदन करतो, अभिवादन करतो. जय हिंद, जय हिंद.